आज सकाळी म्हणा किंवा मग काल रात्री म्हणा, माझी थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे हे जे किचन नॅपकिन्स होते, जे मी सकाळी किंवा रात्री जसा वेळ मिळेल तसं चेंज करते, ते चेंज करायला मिळाले नव्हते. तर आता आल्यानंतर पहिले ते चेंज करून घेतले. वाल सोलून फ्रीजमध्ये ठेवलेले आणि तुम्ही बघू शकता अगदी त्याचा कलर कुठेही काळा पडलेला नाही आहे आणि अगदी मस्त टपोरे असे वाल दिसत आहेत आणि मोड पण अगदी छान असे आलेले आणि पटकन सोलून होतात. जसं आपण हे व्यवस्थित जर असे ठेवले ना तर पटकन सोलून देखील होतात. कालचे जे मोदक होते उकडीचे ते बऱ्यापैकी उरलेले, कारण एवढे मोदक काही संध्याकाळी एका वेळेस खाल्ले जात नाही, तर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलेले, तर ते पण आता बाहेर काढले, म्हणजे त्याला वाफ देऊन घेईन, म्हणजे ते आता खायला होतील. अळूवडी आपण केलेली ती उरलेली, तर त्यातला एक अळूवडीचं हे मी बाहेर काढून ठेवते, म्हणजे ते पण रूम टेम्परेचरवर येईल. फ्रीजमध्ये ज्या ज्या गोष्टी ठेवतो ज्या थोड्याशा थंड करून घेतल्या ना तर मग त्या शिजतात पटकन, म्हणजे तेवढं असं लागत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, पाणी जर तेलात वगैरे मिक्स झालं ना तर तो खूप तडतडलं जातं तेल वगैरे, त्याच्यामुळे त्या बाहेर काढून ठेवल्या. ही आहे माझी ग्लास बॉटल. हा आपल्या किचनमधला नवीन मेंबर आहे असं तुम्ही म्हणू शकता. माझ्याकडे हे ग्लास जार असे बऱ्यापैकी होते, मी अगोदर खूप वापरायची. आता तुम्ही बघू शकत असाल मी स्टीलचं भांडं वापरते कुठलंही पाणी वगैरे ट्रान्सफर करायला किचनमध्ये जेव्हा रेसिपी बनवतो आपण, जेवण बनवतो तेव्हा. तर अशा पद्धतीचा एक एखादा माझ्याकडे ग्लास जार मला हा परत दिसला दादरला, म्हणून मी हा घेऊन आली. पण तो आता क्लीन करायचा आहे, तर म्हटलं चला पहिलं क्लीन करून ठेवू. आणि जेव्हा मी नवीन बॉटल किंवा काही म्हणा टिफिन वगैरे जेव्हा काही नवीन आणते ना तर पहिलं ते क्लीन करून घेते. नॉर्मल आपल्या साबणाने मी क्लीन करते जे काही लिक्विड असतं त्याने, आणि रात्रभर त्याच्यात पाणी भरून ठेवते. आणि पाण्याची बॉटल असेल ना तर मी 2 दिवस पाणी भरूनच ठेवते त्याच्यामध्ये आणि नंतर मग ती बॉटल वापरायला काढते. म्हणजे डे टू डे रुटीनमध्ये वापरायची असेल ना तर पहिली 2 दिवस मी ती छानपैकी भरून ठेवते, पाणी चेंज करते. आता मी हे सकाळी जाताना ऑफिसला जाताना परत एकदा पाणी चेंज करेन आणि मग परत भरून ठेवेन आणि मग रात्रीपासून मग आपण वापरायला घेऊ शकतो बॉटल. लिंबू घेऊन आलेली ती देखील धुवून घेतली आणि अशी जी काही छोटी मोठी कामं होती ती सर्वात आधी करून घेतली. नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे आपला गुरुवार आणि आज ब्लॉगला ना खूप उशिराने सुरुवात करते. येताना येताना म्हणण्यापेक्षा आज दिवसभर खूप असा पाऊस होता आणि पूर्ण भिजून व्हायला आलेला आणि खूप उशीर झालेला. देवपूजा वगैरे सगळं आवरेपर्यंत मग अजून उशीर झाला, त्याच्यामुळे आज साडी नेसली नाही आहे मी. म्हटलं चला खूप उशीर झाला, ऑलरेडी 8:30 वाजलेले आहेत, तर आता कामांना पण सुरुवात करायची.
तर त्याच्या आधी सगळं जे काही घेऊन आलेली ही बॉटल जी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवली, ही उद्यापासून वापरायला सुरुवात करू आपण. आणि कामं तर चालूच राहणार, कारण आज खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे साईड बाय साईड मला माझी कामं पण करायची आहेत. तर तुमची 2-3 दिवसापासून रिक्वेस्ट येते, म्हणजे कमेंटमध्ये येते की ताई खलबत्त्याविषयीची माहिती दे. तर माझा जो खलबत्ता आहे तो केरळचा खलबत्ता आहे, इकडचा नाही आहे. सचिनची बहीण जेव्हा केरळला गेलेली तेव्हा त्यांनी आणून दिलेला खलबत्ता, तर तो खलबत्ता आहे. मी सुरुवातीला वापरत नव्हती, मग नंतर नंतर मग मी पण हळूहळू म्हटलं ठेवून ठेवून काय करायचं, आणि मला एकदा त्याचा यूज कळल्यानंतर म्हणून मी तुम्हाला देखील ते रेकमेंड करते की तुम्ही देखील त्याचा असा वापर करा की खरंच आपल्या किचनमध्ये तसा एखादा प्रोडक्ट किंवा असा एखादा खलबत्ता ना हसायलाच हवा, की जर थोडंसं काही असेल ना तर पटकन त्याच्यामध्ये ठेचलं ना तर पटकन होतं. ठेचा वगैरे जर आपल्याला खायची इच्छा असेल ना तर तो असा दगडाच्या बोलतात ना पाट्यावर वरवंट्यावर वाटलेला चांगला लागतो. तर याच्यावर वाटलेला असेल ना तिथल्या तिथे ठेचा तर खूप सुंदर असा लागतो. आज आहे गुरुवार, साधं सिंपल असं मील आहे आणि झटपट असं होणारं, 40 मिनिटात कसं होणार आहे तेच आज परत तुमच्याबरोबर एकदा शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि आजच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारा म्हणजे प्रेम दिलं, तुमच्या कमेंटमार्फत तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे ते दर्शवलं, त्यासाठी खरंच खरंच thank you. तुमच्या या कमेंट्समुळे मला एक अजून एनर्जी आली आहे, खूप मोटिवेट झाली मी आणि परत एकदा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजून एक एनर्जी घेऊन तुमच्या समोर आलेली आहे. असंच तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट, आशीर्वाद असे सोबत कायम असू दे. ही लवकरच ही आता 6,000ची आहे, 6 लाखाची, 60 लाखाची अशी आपली फॅमिली हो, आणि त्याचबरोबर तुम्ही सगळे पण माझ्याबरोबर असो ही सदिच्छा. तर चला आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आता. तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या कामांना जी सुरुवात होती ती कुकर लावण्यापासून. आणि एकदा का डाळ भाताचं कुकर लावलेलं असेल, म्हणजे वरण भाताचं कुकर लावलेलं असेल ना, तर आपलं अर्ध्यापैकी जास्त जेवण हे तयार झालेलं असं तुम्ही समजू शकता. कारण डाळ पण तयार होते, भात तयार होते, एका साईडला भाजीला फोडणी दिली की आपलं डाळ भात भाजी तयार. जेव्हा आपण वरण करत असतो साधं तेव्हा त्याला फोडणी तुम्ही नाही दिली तरी चालते, पण मला थोडीशी फोडणी दिलेली आवडते म्हणून मग मी फोडणी देते. नाहीतर नुसत्या वरण भाताला तुम्हाला फोडणी द्यायची गरज नाही. नुसतं फक्त ते गरम करून घेतलं आणि वरून फक्त थोडंसं तूप आणि लिंबू असेल तरी छान असा वरण भात लागतो. तर आपण कुकर लावून घेतला आहे आणि एका साईडला आपण भाजीची तयारी करून घेणार आहोत. वालाच्या भाजीची रेसिपी मी याच्या आधी पण तुमच्याबरोबर शेअर केलेली, पण जे जे आपले नवीन फॅमिली मेंबर्स ॲड होत आहेत त्यांना अजून देखील वालाची भाजी बघायची आहे. तर साधी सोपी म्हणजे कुठलंही वाटप न टाकता कुठल्या पद्धतीने करतो ती आज शेअर केलेली आहे. तर फोडणीला मी थोडंसं राई टाकणार आहे, याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता आणि हिंग. फोडणी आपण कांद्याची नाही करणार आहोत, उपवासाचं जेवण आहे म्हणून. आणि जेव्हापासून रश्मीने आपल्याला सांगितलं आहे, सजेस्ट केलं आहे, तेव्हापासून मी शक्यतो उपवासाचं जेवण आता विदाऊट कांदा लसूण वगैरे वापरते, म्हणजे वापरत नाही मी जेवणात. आणि इथे मी आता मालवणी मसाला टाकला आहे, त्याचबरोबर एक छोटासा टमॅटो टाकला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि वाल जे काही आपण भिजत घातलेले होते, सोलून ठेवलेले, ते ओतून घेतले. याच्यामध्ये ना मी एक बटाटा टाकला आहे. वालाच्या भाजीत बटाटा टाकण्याची गरज नव्हती कारण वाल भरपूर होते, पण मला बटाटा आवडतो वालाच्या भाजीतला, म्हणून मग मी बटाटा टाकला. थोडीशी जास्त अशी वाटते भाजी, तुम्हाला बघून अशी वाटेल की खूप जास्त आहे, पण नाही, वालाची भाजी असली की दोन घास जास्तच जातात. कोणाचे, तुमचे माझे, कोणाचेही वालाची भाजी असेल ना तर दोन घास जास्तचेच जातात, त्याच्यामुळे थोडीशी जास्तचीच केली जाते ही वालाची भाजी. आता आपण ना याच्यामध्ये थोडंसं वाफ काढून घेतली, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकून हे शिजत ठेवायचं. बटाटी आपली अर्धी शिजली की मग आपण बाकीची कामं करून घेऊ. इथे डाळीसाठीचं वाटप करून घेते मी. वाटपाचं वरण करायचं आहे, तर खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं जिरं, थोडंसं जिरं म्हणण्यापेक्षा भरपूर असं जिरं आणि हळद. जेव्हा आपल्याला जेव्हा म्हटले आता हे नैवेद्याचं जेवण आहे म्हणून, जर जेव्हा नैवेद्याचं जेवण नसेल ना तर थोडासा अर्धा कांदा देखील मी याच्यात टाकते, त्याने देखील टेस्ट खूप अगदी चांगली येते. तर इथे आपलं वाटप देखील तयार झालेलं आहे आणि जसं आता वेळ मिळेल, गॅस फ्री होईल तसं आपण सर्वात शेवटी डाळ फोडणीला घालून घेणार आहोत. इथे ना माझी ही मेजरची वाटी आहे, तर तुम्ही अशी एखादी वाटी प्रत्येक गोष्टीसाठी एखादी ठरवून ठेवा घरातली, मापाची जी म्हणतो ना आपण ती, तर इथे मी घेतलेली आहे. अगदी दिसायला छोटी असेल पण त्याच्यामध्ये खूप राहतं बऱ्यापैकी. इथे मी एक वाटी लापशी घेतलेली आहे आणि त्याच्याच मापाने म्हणजे एक वाटी लापशी आहे तर त्याला मी जवळपास 4 वाटी मी पाणी घेणार आहे. तुमची लापशी कितपत म्हणजे जाड आहे त्याच्यावर तुम्ही पाणी घ्या. जर थोडीशी बारीक असेल तर तुम्ही 3 पेले पाणी घेतलं तरी चालेल, पण आपली लापशी थोडीशी जाड आहे, तर लापशीचा शिरा करायचा होता किंवा लापशीचा रवा तुम्ही म्हणू शकता, म्हणून त्याच्यासाठी ना सर्वात आधी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि इथे आपली ऑलमोस्ट भाजी शिजत आली, फक्त बटाटा शिजला आहे की नाही तेवढं बघून घ्यायचं. तर माझा बटाटा शिजलेला म्हणून याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं, कारण वाटप आपण टाकणार नाही आहोत म्हणून याच्यामध्ये मी ओलं खोबरं टाकलं आहे. वरून थोडीशी चवीपुरती कोथिंबीर आणि एक 2 मिनटं परत झाकण ठेवून वाफ काढायला द्यायची आणि आपली वालाची उसळ तयार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता भात डाळ आणि भाजी किती आपलं अगदी 10 मिनटात झालेलं आहे. इथे आता पॅन गरम करत ठेवला आहे, मी पाणी ट्रान्सफर करून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे. लापशी जेव्हा कडतो तेव्हा त्याला जास्त असं तुपाची गरज नसते, थोडं जरी तूप टाकलं तरी भरपूर होतं. याच्यामध्ये चारोळी असेल ना तर खूप चांगले लागते, पण माझ्याकडे आता चारोळी नव्हती त्याच्यामुळे मी फक्त काजू टाकलेत. बदाम याच्यामध्ये खायला एवढे चांगले नाही वाटत. तर मी इथे आता जो लापशीचा आपला रवा आहे तो भाजून घ्यायचा, छान असा खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आणि जे काही तुम्ही पाणी गरम करून ठेवलेलं ते छानपैकी याच्यात ओतून घ्यायचं. तुम्हाला जर दूध वापरायचं असेल तर तुम्ही दूध वापरा, पण दुधाने कधीकधी खूप अशी जास्त अशी चिकट होऊन जाते, त्याच्यामुळे दूध वापरायचं नाही. मी इथे फक्त पाण्यामध्ये ती शिजत ठेवली. इथे आपली जी डाळ होती ती मिक्स करून आपण एका साईडला ठेवून देऊ, म्हणजे वाटप आणि जी आपण डाळ केलेली ती छानपैकी घोटून घ्यायची थोडीशी आणि साईडला ठेवून देऊ. मोदक आता मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते आणि हा जो डब्बा आहे तो धुवायला टाकते, कारण हे जे आहेत आपण उकडवून घेणार होतो आपण, म्हणजे परत स्टीम करून ठेवणार आहोत. आपल्या जे इडली पात्र होतं त्याच्यामध्ये परत स्टीम करायला ठेवले, म्हणजे आता रात्री जेवणाबरोबर आत्ताच खाऊन होतील, नाही तर उद्यापर्यंत राहिले तर परत उद्यापर्यंत जातील. तर म्हणून म्हटलं चला आज खाऊन टाकू आपण ते. आणि हे पण बघा, माझा हा जो चमचा आहे ना तो एक चमचा मी पूर्णपणे भरून घेते. याच्यामध्ये ना 5 चपात्या होतात मला. असं तुम्ही काही जर मेजरमेंट ठरवून घेतलं, म्हणजे थोडासा अंदाज घेऊन आपण करायचं की प्रत्येक वेळेस प्रत्येक पेल्याने जे जे तुम्हाला जमत असेल, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की अंदाजाने आपण हा पेला घेऊ तर किंवा हा चमचा घेऊ, तर अशा पद्धतीने जे नवीन शिकणारे आहेत स्वयंपाक त्यांच्यासाठी जर तुम्ही मेजरमेंट घेऊन सुरुवातीला शिकलात ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट असा स्वयंपाक जमेल. ते इथे बघू शकता ऑलमोस्ट आपली लापशी शिजलेली आहे. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवली असती ना तर पटकन शिजली जाते. तर आता मी काय केलं आहे, एक वाटीला एक वाटीच गूळ घेतलेलं आहे, कारण लापशी जी आहे ना शिजून खूप जास्त अशी होऊन जाते. जेव्हा आपण शिरा करतो ना त्याच्यामध्ये थोडासा तुम्ही कमी घेतली ना तरी चालते, पण लापशीसाठी बरोबर एक पेल्याला एक पेलाच तुम्हाला गूळ घालावं लागेल. याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकलं आणि मी ना ती आटण्यासाठी ठेवून दिली. थोडीशी घट्ट झाली ना की मग आपण गॅस घालवून ठेवायचा आणि मग ती थंड झाली ना की आपोआप पूर्ण अशी आटून जाते आणि छान अशी आपली लापशी घट्टसर अशी तयार होते. जर तुम्हाला खिरीसारखी लापशी करायची असेल थोडंसं दूध टाका तुम्ही, म्हणजे 3 पेले पाणी टाका आणि 1 पेला जर तुम्ही दूध टाकलं तर, आणि थोडंसं जास्तसं आटवायला द्यायचं नाही, थोडंसं गूळ टाकलं की तुम्ही मग उतरून घ्या, मग आपली पातळ अशी लापशी तयार होते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी पहिलेच 5 गोळे करून घेते. माझं ठरलेलं आहे 5 गोळे किंवा 4 गोळे. संध्याकाळच्या चपात्या एवढ्याच असतात, सकाळच्या थोड्याशा चपात्या जास्त असतात, पण संध्याकाळच्या केल्या तर 4 किंवा 5च असतात. तर अशा पद्धतीने आपण जर थोडंसं लक्ष देऊन किंवा प्रत्येक वेळेस थोडासा अंदाज घेऊन काम केलं तर अन्न एक्स्ट्राचं शिजलं जाणार नाही आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ते अन्न शिळं खायला लागणार नाही. तर थोडासं असं अंदाज घेऊन तुम्ही सवय केली ना की हळूहळू हळूहळू होईल. मला देखील कुठल्या गोष्टींची सवय नव्हती, पण आता एवढी सवय झाली की तुम्ही 20-25 माणसांचं जेवण जरी सांगाल ना तरी मी आरामात आणि हसत हसत ते करू शकते. म्हणजे अगदी सकाळी 4-5 वाजल्यापासून जरी मी सुरुवात केली ना तर 9-10 वाजेपर्यंत म्हणा की माझ्याकडे सगळं व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही मिळून जरी जेवण करायचं असेल ना तरी 20 ते 25 माणसांचं जेवण मी अगदी आरामात करू शकते. आणि मी हे ऑलरेडी माझ्या घरामध्ये एक कार्यक्रम होता गेल्या वर्षी, तेव्हा मी हे केलेलं देखील आहे. त्याच्यामुळे मला अंदाजा आला आहे की मी खूप छान असं सगळं मॅनेज देखील करू शकते. तर आता आपण वरणाला फोडणी घालून घेतो आहे. तर फोडणीसाठी मी फक्त हिंग घेतलेला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण फक्त वरण ओतून घ्यायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये राई टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण हे वरण आहे ना फक्त जिऱ्याची फोडणी असेल किंवा त्याच्यामध्ये फक्त जो जिऱ्याचा फ्लेवर येतो ना त्याच्यामध्येच हे छान लागतं. थोडंसं तुम्हाला टमॅटो टाकायचं असेल तर टमॅटो टाकू शकता, पण टमॅटो वगैरे मी आज नाही टाकलं, तर म्हटलं थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आणि एक 5 ते 7 मिनटात ह्याला थोडीशी उकळ आली ना की आपलं मग वरण तयार होईल. इथे आता अळूवडी आपण भाजून घेण्यासाठी अळूवडी मी कापून घेते आणि अळूवडी जेव्हा कापून घेते ना तेव्हा थोडीशी जाडसर अशी कापते, अगदी खूप पातळ कापली जात नाही आहे माझी.
आणि बऱ्यापैकी जाडसरच आहे, तुम्ही बघू शकता. आणि 7 ते 8 मी केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण अळूवडी घरात करून ठेवतो ना, तेव्हा मधल्या वेळेस म्हणा किंवा सकाळी टिफिनला जायचं असेल किंवा कधी जरी आपल्याला उशीर झाला यायला आणि भाजी काही नसेल ना, तर पटकन आपण वरण भाताचं जरी कुकर लावलं आणि एक अळूवडी भाजली ना, तरी आपलं जेवण पटकन असं तयार होतं. बरोबर थोडंसं लोणचं घेतलं की काम झालं. तर मी बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याचशा रेसिपीजमधनं तुम्हाला दाखवलं आहे किंवा वीकली मीलमध्ये दाखवलं आहे. मी बऱ्याच वेळा अशी अळूवडी, पालकवडी म्हणा किंवा पालक, मेथी आणि जे काही कोथिंबीर आहे असं तिन्हीचं एकत्र करून एखाद्या वेळेस मी कधीतरी वडी बनवून घरी तयार ठेवते नेहमी. त्याच्यामुळे मला खूप हेल्प होते या सगळ्याची. तर आता आपल्याला ना हे तेल आहे ना थोडंसं गाळून ठेवून द्यायचं, कारण मी परत कढईतच ते ठेवत नाही, पण ते थोडंसं थंड व्हायला पाहिजे. तर थंड होण्यासाठी मी ठेवलं आहे. तोपर्यंत आपलं जे किचन क्लिनिंग आहे ते करून घेऊ, कारण प्लॅटफॉर्मवर आपण लापशी फोडणीला घालताना बऱ्यापैकी तेल उडालं आहे, वरण फोडणीला घालताना पण बऱ्यापैकी तेल उडालं आहे. तर ते किचन क्लिनिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जेवण झाल्यावर तुम्हाला माहिती आहे मी ही सगळी कामं करत नाही, जेवणाच्या आधीच करून घेतली ना की खूप बरं वाटतं. आणि जेव्हा आपण ते स्वतः बघतो ना की किचन अगदी पूर्ण क्लीन आहे, तेव्हा आपल्यालाच बरं वाटतं की अरे हां, आता जेवल्यानंतर मला काही कामं करायची नाहीत. फक्त प्लॅटफॉर्म जर क्लीन नसेल तर तरी पण म्हणू शकता तुम्ही, जरी क्लीन नसेल केलं तरी तो क्लीन करा. तर एवढं करून बघा आणि तेवढ्याने सुरुवात करा. भांडी नंतर घासायला जागा तुम्ही, एक एक करून कामं करा. अगदी सगळी कामं एकदम करायला जाऊ नका, कारण एकदम करायला गेलात तर अजिबात तुम्हाला सवय होणार नाही. तर मी देखील असंच करायची पहिली, हळूहळू करून मी सुरुवात केली. भांडी घासायची जी सवय आहे ना ती मला पहिल्यापासूनच होती, कारण जास्तची भांडी मला सिंकमध्ये अजिबात पहिल्यापासूनच आवडत नव्हती. त्याच्यामुळे ती करता करता मी बाकीची ही जी कामं आहेत ना ही करायची सवय आपोआपच लागली गेली मला. आणि आता सगळं बऱ्यापैकी रुटीन एकदा सेट झालं ना की मग तुम्हाला कामांचा कंटाळा पण येणार नाही आणि त्या कामांचा तुम्ही आनंद घेऊन ती कामं देखील कराल. तर इथे सगळं जे आपण काढून ठेवलेलं किचन क्लिनिंग करायचा ओटा होता म्हणून, तर सगळं जिथल्या तिथे जी ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या ठेवून घेते. आणि याच्यानंतर मी आता भांडी घासून घेणार आहे, कारण भांडी आता ही जी जेवणाची होती ना ती बरीच भांडी होती. पण बऱ्याच वेळा मी काय करते ना, जेवढी भांडी मला कमी वापरता येईल तेवढी भांडी मी कमी वापरण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तिथल्या तिथे मी जे काही छोटे छोटे टोप असतील ना तिथल्या तिथे वॉश करते आणि मी तेच वापरते. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल किंवा तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तुम्हाला कळेल मी भांडी 30-30 30-30 वापरते, कारण सारखी एकदम खूप भांडी जर झाली ना तर मग आपल्याला काम करायला आपलाच काम वाढण्या म्हणजे काम करायचा त्रास खूप वाढत असतो आपला, आपल्यालाच भांडी घासायला जास्तची लागतात. म्हणून तिथल्या तिथे जर भांडी घासून आपण एक एक घेतलं ना तर ते आपलं काम कमी होणार असतं. तर अशा पद्धतीने आता माझी ही सगळी भांडी घासून झाली आणि आता याच्यानंतर मग नैवेद्य आणि त्याच्यानंतर मग आपलं जेवण, असं जी दोन कामं आहेत ती आता आपण करून घेणार आहोत.
चला, आपलं जेवण सगळं तयार झालेलं आहे. वरण भात, लापशी आहे, त्यानंतर अळूवडी आहे, चपात्या आहेत, वालाची भाजी आहे. सगळं जेवण तयार झालेलं आहे. आजचा व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि आता घाई गडबड म्हणजे नैवेद्य ठेवून घ्यायचे आणि आज वेळ नाही मिळाला, मी केस देखील अजून नाही सोडले. आणि आता याच्या पुढे जे 2-3 ब्लॉग्स येतील, म्हणजे एक उद्या परवाचा ब्लॉग सोडल्यानंतर अजून 2-3 ब्लॉग जे येतील ज्याच्यामध्ये तुम्हाला रक्षाबंधनसाठीचे गिफ्ट हॅम्पर्स बघायला मिळतील. कस्टमाइज गिफ्ट हॅम्पर्स मी बनवते. अगदी 100 रुपयापासून जे 200, 300, 400, 500, 1000, 2000, 5000पर्यंत पण मी कस्टमाइज गिफ्ट हॅम्पर बनवते, ज्याची जशी रिक्वायरमेंट आहे. काही जणांचं असं असतं की ज्यांना बऱ्याचशा क्वांटिटी घ्यायच्या असतात, मग त्यांचं पर हेड बजेट तेवढंच असतं. म्हणजे कोणाचं 100 रुपये असतं, कोणाचं 150 रुपये असतं, कोणाचं 200, कोणाचं 500 रुपये बजेट असतं. तर त्या हिशोबाने मी त्यांना कस्टमाइज करून देते. तर ती थोडीशी तयारी मला करायची आहे. आणि ऑर्डर्स मी ऑल ओव्हर महाराष्ट्र, इंडियाच्या बाहेर देखील माझ्या ऑर्डर्स जातात. तर हे सगळं तुम्हाला आता जसं जसं मी ब्लॉग शेअर करेल आणि आत्ता आपले फेस्टिवल कुठे चालू झालेत आणि आत्तापासून आपल्या ऑर्डर्सना पण चालू होईल परत, तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. I hope तुम्हाला देखील बघायला आवडेल. तर तुम्हाला पण काही म्हणजे बघायचं असेल या ऑर्डर रिलेटेड किंवा तुम्हाला ऑर्डर्स करायच्या असतील तर त्या तुम्हाला मला कमेंट्स करावे लागतील माझ्या इन्स्टा आयडीवर. तर मला इन्स्टा आयडीवर नक्की कमेंट करा, कारण बऱ्याच वेळा कसं असतं ना की सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला हॅम्पर सगळे शेअर करू शकत नाही. तुमची जशी रिक्वायरमेंट आहे तशाप्रमाणे मी ते कस्टमाइज करून देते. तुम्ही म्हणाल माझं 100 रुपये बजेट आहे आणि मला ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये हव्यात, तर मी प्रत्येक क्लायंटचा विचार करून त्या गोष्टी त्या हॅम्परमध्ये मी कशा बसवू शकते याचा विचार करून किंवा त्याला समोरच्याला कस्टमरला एखादी छान अशी आयडिया, म्हणजे त्याने जी विचार केलेला नसेल त्याच्यापेक्षा अजून काहीतरी तेवढ्या बजेटमध्ये त्याला अजून छान असं देण्याचा माझा प्रयत्न असतो नेहमी, आणि तो पुढे देखील असाच चालू राहणार आहे. I hope माझ्या या स्मॉल बिझनेसना तुम्ही देखील असा सपोर्ट कराल, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर कराल आणि येणारे व्लॉग्स तुम्हाला बघायला नक्की आवडतील. तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. भेटेन एका उद्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.